नाशिकमधील पुढाऱ्यांचा डान्स तुफान व्हायरल. जीवनामध्ये अनेकदा ताणतणाव असतात, परंतु जीवनात नेहमीच कामं करत असताना त्यातून थोडासा का होईना पण स्वतःसाठी वेळ देणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आज आपण असा एक व्हिडिओ बघणार आहोत की हा व्हिडिओ बघून तुम्हालाही आनंद वाटेल. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोद भाऊ जाधव आणि जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप नाना गांगुर्डे यांचा डान्स सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. पक्षाच्या माध्यमातून जनतेची कामं वेळेवर मार्गी लावत अनेकांच्या मनावर राज्य करणारे हे दोघेही पदाधिकारी या व्हिडिओमुळे मोठ्या चर्चेत आलेत. दैनंदिन जीवन जगत असताना कामं करून जीवनाचा आनंदही घेता आला पाहिजे, त्याचंच हे उत्तम उदाहरण.
पिवळ्या भंडाऱ्यात माखला मल्हारी सोन्याची जेजुरी. पिवळ्या भंडाऱ्यात माखला मल्हारी सोन्याची जेजुरी.